नमस्कार रसिक श्रोते हो, तुलसी Ramayan आच्या गेल्या भागात आपण पाहिलं की शिवशंकरांचं ते महान शिवधनुष्य स्वयंवरासाठी सभामंडपात आणवण्यात आलं आणि स्वयंवरासाठी तिथले जमलेल्या राजा महाराजांना ते धनुष्य जागचं नुसतं हलवता सुद्धा आलं नाही. मग ते उचलणं, त्याला प्रत्यंचा लावणं ही गोष्ट तर दूरच राहिली. हे पाहून जनक राजा अतिशय निराश झाला आणि त्यांनी सगळ्या राजा महाराजांची निर्भत्सना केली. हे पाहून लक्ष्मण अतिशय संतापला आणि त्यांनी आपला क्रोध अगदी प्रगट रीतीनं आणि अत्यंत कठोर शब्दात व्यक्तही करून टाकला. शेवटी विश्वामित्रांची आज्ञा घेऊन स्वतः श्रीराम त्या धनुष्याकडे निघाले. आणि आता पुढे अत्यंत प्रेमादरानं श्रीरामांनी विश्वामित्रांच्या चरणी मस्तक ठेवलं आणि धनुर्भंगासाठी त्यांची अनुज्ञा मागितली आणि श्री जगन्नायक निघाले. स्वाभाविक चरणगतीनं निघाले. ती चरणगती एखाद्या मत्त आणि सुंदर गजराजाच्या चालीसारखी होती. श्रीराम चालत होते. नगरातील स्त्री पुरुष त्यांच्याकडे पाहत होते. त्यांची शरीरं पुलकित होत होती, डोळे सुखावत होते. त्यांनी देवपितरांना वंदन केली आणि ते मनोमन म्हणाले, अहो आमच्या पुण्याईचा जो काही प्रभाव असेल तो पडू द्या. हे गणेशा, श्रीरामांच्या हातून हे शिवधनू अगदी कमल तंतूसारखं तुटू द्या. सीतेची माता श्रीरामांकडे वात्सल्य प्रीतीनं पाहत होती. तिनं आपल्या मैत्रिणींना जवळ बोलावलं आणि अतिस्नेहामुळे गदगद होऊन ती म्हणाली, सख्यानो, आमचे हितचिंतक म्हणवणारे सगळे कसे दुरून कौतुक पाहत आहेत. कुणी एक तरी पुढे येऊन विश्वामित्र गुरुदेवांना सांगतोय का की अरे Ram लहान मूल आहे, असा हट्ट उपयोगाचा नाही. रावण, बाणासूर कोणी सुद्धा शिवलं नाही या छापाला. दर्पोक्ती करणाऱ्या साऱ्या राजांनी हात टेकले. ते धनुष्य श्रीरामांच्या का हाती द्यायचं? राजहंसाच्या अंगावर मेरू पर्वत लादण्यासारखं नाही का हे? राजे महाराजांचं शहाणपण गेलं कुठे? काय होणार आहे कोण जाणे. दैवगती कोणाला कधी समजत नाही म्हणतात.
एक चतुर मैत्रीण त्यावर महाराणीला म्हणाली, देवी, जे तेजस्वी असतात त्यांना कधीच लहान समजू नये. कुठे अपार समुद्र आणि कुठे अगस्त्य मुनी. अगं त्या मुनीने सारा समुद्र शोषून टाकला आणि जगभर कीर्ती मिळवली ना. अगं सूर्यबिंब अगदी लहानसं दिसतं, पण त्याच्या उदयाबरोबर त्रिभुवनातला अंधकार नाहीसा होतो. मंत्र लहानसाच असतो, पण विधी हरिहरादी सर्व देव त्यांना वश होतात की नाही. अगं अंकुश एवढासा असतो, पण महामत्त हत्तीला तो वठणीवर आणतो. कामदेव आपल्या हाती फुलांचं धनुष्य बाण धारण करतो, पण सगळ्या विश्वाला आपल्या कैयात ठेवतो. देवी, मी सांगितलं ते सारं लक्षात घ्या आणि भीती संशय सोडून द्या. माझं ऐका, श्रीराम त्या धनुष्याचा भंग करतील. मैत्रिणीच्या त्या बोलण्यानं महादेवीला खरोखरीच धीर आला, विषाद मावळला, वात्सल्याला उधाण येऊ लागलं. धनुर्भंगासाठी निघालेले श्रीराम वैदेहीनं पाहिले मात्र. भयाकुल होऊन ती ज्या त्या देवाला विनवू लागली. अत्यंत विकल होऊन प्रार्थना करू लागली. हे महेशा, हे भवानी, मला प्रसन्न व्हा. आजवर मी केलेल्या आपल्या सेवेचं सार्थक होऊ द्या, माझं कल्याण होऊ द्या. त्या चापाचं अवजडपण नाहीसं होऊ द्या. हे गणनायका, वरदायका देवा, आजवर मी आपली भक्ती करत आले आहे. आता पुन्हा पुन्हा प्रार्थना करते, त्या धनुष्याचं जडपण हलकं होऊ द्या. रघुवीरांकडे पाहत पाहत सीता धीर धरण्याचा प्रयत्न करत होती खरी, पण तिचे डोळे मात्र पाण्याने डबडबले. देह रोमांचित झाला होता. तिनं ती लावण्य शोभा डोळे भरून पाहिली. एवढ्यात तिला वडिलांनी केलेला पण आठवला आणि तिचं मन क्षुब्ध झालं. ती मनातल्या मनात म्हणाली, तात तात कसला भयंकर पण केला आहे हा. लाभ हानी काय होईल काही समजेनासं झालंय. सचिव सारे आपल्याला भीतात, योग्य उपदेश कुणीच करत नाही. या विद्वत जनांसमोर केवढा अनुचित घडतंय हे. कुठे ते वज्र कठोर शिवधनुष्य आणि कुठे हे कोमल गात्र श्यामवर्णीय राजकुमार. धीर तरी कसा धरू हो मी? शिरीषाच्या केसरानं कोणी हिऱ्याला वेज पाडील का? सारी सभाच भुरळ पडल्यासारखी झालीय. हे शिवचापा, आता तूच एकटा आधार आहेस. आपला जडपणा लोकांच्यावर टाकून दे, हलका हो. अरे रघुपतींकडे पहा तरी. सीतेच्या मनाला एवढी व्यथा झाली की तिला एक एक निमिष युगासारखं भासू लागलं.
प्रभूंकडे पाहावं, परत पुन्हा पाहावं असं सारखं सुरू झालं. तेव्हा सीतेचे अस्थिर नेत्र चंद्रमंडळावर खेळणाऱ्या मन्मथाच्या मीनासारखे दिसले. तिची वाचा भ्रमरी, मुख कमलात कोंडली गेली. लज्जेची रात्र पसरल्यामुळं तिला प्रगट होता येईना. डोळ्यात आलेलं पाणी कृपणाच्या कांचनासारखं सीतेनं डोळ्यांच्या कोपऱ्यातच लपवलं. आपण फारच व्याकुळ झालो आहोत हे ध्यानी येऊन ती लाजली. धीर धरून तिनं आपल्या मनात विश्वास उत्पन्न केला आणि मग ती मनाशी म्हणाली, जर तन मन वचन यांनी माझा निश्चय खरा असेल, माझं मन जर रघुपतींच्या चरणकमळी जडले असेल, तर सकलांतरी असणारे भगवान माझ्यावर कृपा करतील. ज्याचं माझ्यावर सत्य प्रेम असेल त्याचा लाभ त्याला होतोच, संशयाला जागा नाही. तिने एक वेळ प्रभूंकडे पाहिलं आणि प्रेमाची प्रतिज्ञा केली. कृपा समुद्र श्रीरामांनी ते जाणलं. त्यांनी सीतेकडे पाहिलं, नंतर त्या चापाकडे दृष्टिक्षेप केला. गरुडानं एखाद्या किरणाकडे बघावं तसं त्यांनी त्या भवधनुष्याकडे पाहिलं. श्रीरामाने शिवधनुष्यावर दृष्टिक्षेप टाकला हे लक्ष्मणाने पाहिलं. त्याची सारी गात्र रोमांचित झाली. अवघं ब्रह्मांड पायाखाली दाबीत तो म्हणाला, दिग्गज हो, कूर्मशेष वराह हो, धीर धरून धरणी तोलून धरा. शांकर धनुष्य मोडून टाकण्याची प्रभूंची इच्छा आहे. माझी आज्ञा ऐका, सावध रहा. श्रीराम शिवधनुष्याच्या जवळ गेले. स्त्री पुरुषांनी आपापल्या देवता आणि पुण्य यांचं स्मरण केलं. अवघ्यांचे संशय आणि अज्ञान, मूर्ख राजांचा अभिमान, भार्गवांच्या गर्वाचं थोरपण, देव आणि मुनिवर यांची भीरुता, सीतेची चिंता आणि जनकाचा पश्चाताप, राण्यांच्या मनातील दुःखाचा दावानल, या सर्वांना शिवचाप ही जणू एक महानौकाच मिळाली. एकमेकांच्या संगतीनं सारे नौकेवर चढले. त्या नावेला एक महासागर पार करून जायचं होतं. श्रीराम बाहुबल हाच तो सागर. कर्णधार कोणी नाही, कोणीच नाही. श्रीरामानी एक वार लोकसमुदायावर दृष्टी टाकली. सर्वजण अगदी चित्रासारखे स्तब्ध बसले होते.
मग श्रीरामांनी सीतेकडे पाहिलं. ती अधिकच व्याकुळ झालेली दिसली. ती फार व्याकुळ झालेली होती. एक एक निमिष तिला कल्पा इतका दीर्घ वाटत होता. तहानेल्या माणसानं पाणी न मिळाल्यामुळे प्राण सोडले. तो एकदा गतप्राण झाल्यावर अमृताचं सरोवर जरी उत्पन्न झाली तर त्याला त्याचा काय उपयोग? शेत करपून गेल्यावर पाऊस कोसळून काय लाभ? अगदी वेळ निघून गेली म्हणजे पश्चातापाचा तरी काय उपयोग? जानकीकडे पाहिल्यावर श्रीरामांच्या मनात असे काही विचार आले आणि त्यांच्या सर्वांगावर काटा भरला. मनोमन त्यांनी गुरूंना प्रणाम केला. अत्यंत चपलतेनं ते धनुष्य उचलून घेतलं. हाती घेताच ते एकदम विजेसारखं चमकलं आणि नंतर अवकाशात वलयासारखं वळलं. सज्ज करण्यासाठी प्रभूंनी ते जोराने ओढलं. हे सारं इतक्या त्वरित झालं की कुणी पाहिलंच नाही. पाहत तर सर्वजण होते. Ram उभे आहेत इतकंच त्यांना दिसलं आणि एका क्षणात ते धनुष्य श्रीरामाने मधोमध तोडलं. एक भयंकर कडकडाट साऱ्या त्रिभुवनात निनादला. तो कडकडाट कानी भरतात सूर्याचे घोडे मार्ग सोडून उधळले. दिग्गजांनी चित्कार केले. धरणी डळमळू लागली. शेष कूर्म वराह विव्हळू लागले. सुर असुर मुनी यांनी कानावर हात दाबले. व्याकुळ होऊन ते एकमेकांना विचारू लागले, अहो काय झालं, काय झालं? श्रीरामांनी शिवधनुष्याचा भंग केला. हे शब्द कानी येतात त्यांनी श्रीरामांचा जय जयकार केला. श्री शिवधनुष्य ही एक महानौका, श्रीराम बाहुबल हा अपार सागर आणि मोहवश होऊन त्यावर चढलेला सारा समाज अक्षरशः बुडाला. प्रभूंनी त्या चापाचे दोन तुकडे करून धरणीवर टाकले. ते पाहताच लोकांच्या सुखाला पारावार राहिला नाही. कौशिक ऋषी तर एखाद्या पवित्र सागरासारखे, अगाध स्नेहजल त्या तुडुंब भरलेलं. श्रीराम या पूर्ण चंद्राच्या दर्शनानं त्या सागराला भरती आली. रोमांचांच्या लाटांवर लाटा उठू लागल्या. आकाशात दुंदुभी निनादू लागल्या. अत्यानंदानं बेभान होऊन देवांगना गाऊ नाचू लागल्या. ब्रह्मादिक सर्व देव आणि मुनीश्वर यांनी प्रभूंची प्रशंसा केली, आशीर्वाद दिले. किन्नरांनी रसाळ गायन करीत करीत अनेक रंगी पुष्पमाळांचा वर्षाव केला. जय जयकाराचा ध्वनी त्रिभुवनात एवढ्या मोठ्यांनी झाला की धनुर्भंगाचा महान गडगडाट कुठल्या कुठं गडप होऊन गेला.
जिथे तिथे आनंदित स्त्री पुरुषात एक शब्दावली उठत राहिली. एवढं अवजड धनुष्य मोडलं की हो श्रीरामानी. पंदी, मागध, सूत इत्यादिकांच्या समुदायानं आपापल्या बुद्धीच्या पराकाष्ठेनं भगवंताचं यशोगान आरंभलं. लोकांनी हत्ती, घोडे, धन, रत्ने, वस्त्रे श्रीरामांवरून ओवाळून टाकली. झांजा, मृदुंग, सनया, अनेक प्रकारचे शंख, ढोल, दुंदुबी, फेरी इत्यादी सुंदर वाद्यांचं मधुर वादन सुरू झालं. ठाई ठाई तरुण स्त्रियांनी मंगलगीतांचं गायन आरंभलं. करपू लागले त्या साळीच्या पिकावर अगदी वेळ साधून पाऊस पडावा आणि ते पीक टवटवीत व्हावं तशी सर्व राण्यांची स्थिती झाली. पोहत असताना धाप लागून कासावीस झालेल्या माणसाच्या पायाला धरणी गवसावी म्हणजे भीती जाऊन त्याचा जीव जसा सुखी होतो तसे जनक महाराज चिंतारहित होत्साते सुखी झाले. सूर्योदयाबरोबर दिव्याचं तेज जसं नाहीसं होतं तशी धनुष्य तोडल्यावर राजे लोकांची मुखं अगदी निस्तेज झाली. सीतेचं सुख कसं सांगावं? चातक पक्षिणीला स्वातीजलाचीच प्राप्ती झालेली होती. जणू एखाद्या चकोर तलगानं चंद्राकडे दृष्टी लावावी अशा शुचित नेत्रांनी लक्ष्मण श्रीराम सुधा प्राशन करत होता. इतक्या शतानंदांच्या आज्ञेवरून सीता श्रीरामांकडे निघाली. तिच्या समवेत तिच्या चतुर आणि सौंदर्यशालिनी मैत्रिणी मंगलगीत गात गात चालल्या. बालहंसीच्या गतीनं सीता चालू लागली. तिची सर्वांग अमित शोभेनं प्रकाशित झालेली होती. सौंदर्यशालिनींमध्ये महासौंदर्यशालिनी शोभावी तशी ती सीता आपल्या सखीजनांच्या मेळाव्यात जणू उठून दिसत होती. तिनं आपल्या लावण्यमय करकमलात सुंदर जयमाला घेतलेली होती. विश्वविजय करील अशी शोभा तिच्यावर आणि सर्वत्र पसरत होती. देह लज्जेनं भारलेला, पण मन मात्र उत्साहानं ओतप्रोत भरलेलं. अत्यंत गूढ अशा सीतेच्या प्रेमाची कल्पना येणं खरोखरीच कोणालाही अशक्य होतं.